नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल सरकारने जे पिकांचे MSP आहे, म्हणजे किमान आधारभूत किंमत, ही मित्रांनो जाहीर केली आणि ही कुठल्या पिकाला किती जाहीर केलेली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच कोणत्या पिकाला मागच्या वर्षीपेक्षा जास्त MSP मिळाली आहे आणि किती रुपयांची वाढ झालेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. आणि खरोखरच आता ही जाहीर केलेली MSP यावर्षी शेतकऱ्यांना मिळेल का हा पण एक मोठा प्रश्न सध्या आहे. कारण यावर्षी सोयाबीनचं जर आपण उदाहरण घेतलं तर सोयाबीनला जो मित्रांनो MSPचा भाव होता हा होता 4892, मात्र शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन विकलं 4041 रुपये. कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांनी तर 3500 रुपये दराने आपलं सोयाबीन विकलं. आपण या व्हिडिओमधला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिलं पीक आहे ते म्हणजे ज्वारी. ज्वारीला मागच्या वर्षी जो MSPचा दर होता हा होता 3371 रुपये आणि या वर्षी आता जाहीर केलेल्या भावानुसार ज्वारीला MSPचा रेट असणार आहे 3699 रुपये. म्हणजे जवळपास मित्रांनो 325 रुपयांनी जास्तीचा दर ज्वारी पिकाला यावर्षी मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत बाजरी. बाजरीला मागच्या वर्षी दर होता 2625 आणि यावर्षी आहे 2775, म्हणजे जवळपास 150 रुपयांनी मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी MSPचा दर हा जास्त मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत नाचणी. नाचणीला मागच्या वर्षी दर होता 4290 रुपये, यावर्षी आहे 4886 रुपये. यानंतर आपण पाहणार आहोत मका. मका पिकाला मागच्या वर्षी दर होता 2225, तर या वर्षी आहे 2400 रुपये. मक्याच्या दरातही यावर्षी मागच्या वर्षी या तुलनेत वाढ ही झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत मुख्य सध्या पीक असलेलं ते म्हणजे तूर. तूरला मागच्या वर्षी दर होता 7550, या वर्षी आहे 8000. तूर या पिकात सुमारे 450 रुपयांची मागच्या वर्षीच्या तुलनेत वाढ झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत मूग. मुंगाला मागच्या वर्षी दर होता 8682 आणि या वर्षी आहे 8768. मूंग या पिकात वाढ तर झालेली आहे, मात्र इतर पिकांच्या तुलनेत जर आपण पाहिलं तर जास्त वाढ ही मूंग या पिकात झालेली नाहीये. यानंतर आपण पाहणार आहोत उडद. उडदला मागच्या वर्षी दर होता 7400, या वर्षी आहे 7800, म्हणजे जवळपास 400 रुपयांची वाढ आहे. भुईमुगाला मागच्या वर्षी दर होता 6783 आणि या वर्षी आहे 7263. भुईमुगमध्येही मित्रांनो चांगल्या प्रकारे वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत सूर्यफूल बिया. सूर्यफूल बियाला मागच्या वर्षी दर होता 7280 आणि या वर्षी आहे 7721. सुमारे सूर्यफूल बियामध्येही 450 रुपयापर्यंतचा वाढीव दर यावर्षी मागच्या वर्षी या तुलनेत देण्यात आलेला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत सर्व शेतकऱ्यांना ज्याची आतुरतेने वाट आहे ते पीक म्हणजे सोयाबीन. सोयाबीनला मित्रांनो मागच्या वर्षी दर होता 4892 आणि या वर्षी आहे 5328. सोयाबीन पिकात मित्रांनो वाढ ही झालेली आहे. मात्र जो सर्वात मोठा प्रश्न म्हणजे या दराने जे सोयाबीन पीक आहे हे खरेदी केल्या जाणार का, खरोखरच शेतकऱ्यांना हा दर मिळेल का, हे मित्रांनो आता आपल्याला येणाऱ्या वर्षात पाहायला मिळणारच आहे. यानंतर आपण पाहणार आहोत कापूस. कापसाला मागच्या वर्षी दर होता 7121 रुपये आणि या वर्षी आहे सुमारे 7710 रुपये. जवळपास कापूस पिकातही 600 रुपयापर्यंतचा वाढीव दर हा देण्यात आलेला आहे. पण आता हे दर तर दिलेले आहेत, मात्र जेव्हा शेतकऱ्यांना जेव्हा ओरिजिनलमध्ये दर काय मिळतात यावर सर्व गणित हे अवलंबून असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरोखरच सध्या सरकारने जाहीर केलेले दर शेतकऱ्यांना मिळतील का, हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. धन्यवाद.